राजकारण सुरू आहे हे फक्त मतं मिळवण्यासाठीच आहे, याच्या पलीकडे काही नाहीये. तुमचं राजकारण तुम्हाला लख लाभो, माझ्या नादी लागू नका, एवढंच फक्त मला त्यांना सांगायचंय. माझी पोरं काय करतील ना ह्यांना कळणार पण नाही. नंतर घरी येऊन आरशापुढे पाठ बघावी लागेल आणि पोट बघावे लागेल आणि गाल पण बघावे लागतील. अत्यंत चिखल करून ठेवला या सगळ्या अख्ख्या राजकारणाचा या लोकांनी. म्हणजे जो महाराष्ट्र या देशाला दिशादर्शक होता, आपण म्हणायचो की हे बाबा हे या प्रकारचं जातीचं राजकारण हे उत्तर प्रदेशमध्ये होतं, बिहारमध्ये होतं, बाकी झारखंडमध्ये होतं, अशा प्रकारचं राजकारण. मी तुम्हाला एक मागे उदाहरण पण दिलं होतं, आठवतं तुम्हाला? आमचे अनिल शिदोरे गेले होते एकदा आणि एका ढाब्यावरती थांबले चहा प्यायला. तर ढाब्यावरचा तो काउंटरवरचा माणूस आला, हे बसले होते तिकडे खाटेवरती, तो काउंटरवरचा माणूस आला आणि शिदोरेंना विचारलं कौनसी जात से हो. हे वातावरण महाराष्ट्रात आणायचंय. त्या दिवशी मी मोबाईलवरती बघत होतो, कुठेतरी मला क्लिप पाठवली, लहान लहान मुली बोलत होत्या की आम्ही ओबीसी समाजातले आणि आमच्या मराठा समाजातल्या आमच्या मैत्रिणी होत्या, पण आता हे सगळ्या वातावरणामुळे त्या दूर झाल्या, आम्ही पण दूर झालो. इथपर्यंत आणलं, खालपर्यंत घाण राजकारण. का तुम्हाला सत्य द्यायचंय म्हणून, मतं पाहिजेत म्हणून? म्हणजे शरद पवारांकडे आज म्हणजे त्या वयाचा बुजुर्ग माणूस सत्ता नेता महाराष्ट्रात तरी नाहीये. पवारांनी भूमिका घ्यायला पाहिजे की हे असलं जातीचं राजकारण महाराष्ट्रात पसरता कामा नये, विद्वेष पसरता कामा नये. तुम्हीच हातभार लावताय त्याला, तुम्हीच सांगताय महाराष्ट्राचा मणिपूर होईल. पण याचं राजकारणच मुळात तुम्ही पहिल्यापासून जर बघितलं ते फक्त जातीमध्ये विद्वेष पसरून या सगळ्या गोष्टी करायच्या, याच्या पलीकडे याचं दुसरं राजकारण नाहीये. माझी फक्त मराठा समाजातल्या बांधवांना, भगिनींना माझी विनंती आहे, ओबीसी समाजातले आहे, इतर समाजातले आहे, दलित बांधवांमधल्या तिथे पण आहे, यांच्या नादी लागू नका. निवडणुका येतील, निवडणुका जातील, परंतु ही जखम बरी होणार नाही. हे सतत त्याच्यावरती मीठ टाकत राहतील. मी अनेकदा सांगत आलो, अरे एक आपण उदाहरण म्हणून पकडूया. मी मगाशी जे बोललो तुम्हाला, महाराष्ट्रासारखं सक्षम राज्य, याच्यामध्ये तर उद्योगधंदे तर हा भाग आहेच. एक तुम्हाला उदाहरण म्हणून सांगतो, उदाहरण तुम्हाला आठवत असेल मागे रेल्वेचं आंदोलन झालं होतं, आठवतं ना, की नोकर भरती होती महाराष्ट्रामध्ये आणि त्याच्या जाहिराती होत्या युपी बिहारच्या वर्तमानपत्रांमध्ये, महाराष्ट्रामध्ये जाहिरातीच नव्हत्या, कोणाला माहितीच नव्हतं.
हे आम्हाला कळल्यानंतर हे सगळं सुरू झालं. तीच गोष्ट आपण समजा पकडूया, एक त्यातला एक पार्ट सांगतो, महाराष्ट्राच्या सुबत्तेचा एक पार्ट. मुंबई, ठाणा, मी ठाणा म्हणजे ठाणे जिल्ह्यामध्ये आठ महानगरपालिका आहेत, त्यातलं मी फक्त ठाणे शहर पकडतोय, हा मी बाकीच्या महानगरपालिका पकडत नाहीये. मुंबई, ठाणा, पुणा, नाशिक, नागपूर, मी संभाजीनगर पण पकडत नाही आता. जर या पाच शहरांमध्ये मिळून साधारणपणे किती रिक्षा असतील अंदाज आहे तुम्हाला? साधारणपणे नव्वद लाख ते एक कोटीच्या आसपास रिक्षा आहेत. त्यातले जवळपास साठ टक्के ते सत्तर टक्के हे रिक्षा चालवणारे परप्रांतातले लोक आहेत. आता महाज्या महाराष्ट्रामध्ये परवाने मिळत आहेत हे त्यांना समजतंय, पण माझ्या महाराष्ट्रामधल्या ग्रामीण भागामधल्या तरुणांना ही गोष्ट समजत नाहीये की महाराष्ट्र राज्य सरकार हे परवाने वाटते. हे काय आज आजकालमधली गोष्ट नाहीये, हे गेल्या दहा पंधरा वर्षातली गोष्ट म्हणतो मी तुम्हाला. पण महाराष्ट्र राज्य सरकारकडनं या गोष्टी दिल्या जात आहेत. आज मला साधी गोष्ट सांगा, एक कोटी मुलांना या नुसत्या पाच शहरामध्येच काम मिळालं असतं? इतक्या गोष्टी महाराष्ट्रामध्ये उपलब्ध असताना आमची मुलं तडफडतायत का? या नोकऱ्यांपासून, उद्योगापासून, सगळ्यापासून वंचित का राहत आहेत? याचं कारण सरकार आपलं जरी असलं तरी हे आपल्या मुलांपर्यंत, मुलींपर्यंत या गोष्टी कळवत नाहीये. आज महाराष्ट्रामध्ये मी आता मी काढले ते एक काही पत्र, महाराष्ट्रामधल्या काही उद्योग आहेत त्यांनी पत्रक काढले, पत्रक की आमच्या उद्योगामध्ये महाराष्ट्रीयन लोक आम्ही घेणार नाही म्हणून. ह्यांची हिंमत कशी होते हो? म्हणजे एवढ्या सगळ्या गोष्टी उपलब्ध असताना आम्ही आज फक्त भांडतो आहोत का? आज शैक्षणिक संस्था, इंजिनिअरिंग कॉलेजपासून सगळ्या शैक्षणिक संस्था सर्वात जास्ती कुठे आहेत भारतात? महाराष्ट्रात आहेत, बरोबर? त्या शैक्षणिक संस्थांचे मालक कोण आहेत? बहुतांशी मराठा समाजातले, बरोबर ना? आहेत ना? तरी मराठा समाजातली अनेक मुलं, लाखो मुलं ही शिक्षणापासून वंचित काय आहेत? यांना कोण विचारणार प्रश्न आहे? यांनी या सगळ्या गोष्टी सत्तेतनं उभ्या केल्या, यांना यांना कोणी विचारणार? म्हणजे ह्यांना कोणी विचारायचं नाही. सरकार सरकारच्या बाजूने, हे यांच्या राजकीय पोळ्या भाजत बसणार, कोणाच्या तरी खांद्यावरनं बंदुका चालवणार आणि इथे आम्ही डोकी फोडत राहणार समाजा समाजामध्ये. मला असं वाटतं महाराष्ट्रातला समाज हा सुज्ञ आहे, त्याला या सगळ्या गोष्टी समजतायत, समजतील.
आणि मला तुम्ही सगळे पत्रकार बांधव आहात, मला तुम्हाला फक्त एवढंच सांगायचं आहे, तुमच्यातले जे काही अशा प्रकारचे विष कालवणारे किडे असतील, मला असं वाटतं त्यांना तुम्हीच वेळीच बाजूला सारणं गरजेचं आहे किंवा त्यांना एक्सपोज तरी करणं गरजेचं आहे. हे एकदा हाताबाहेर प्रकरण गेलं ना, नंतर आवरता येणार नाही. म्हणजे कालचा जो प्रसंग झाला तुमच्या ह्याच्यातला कुठला बीडला, त्याच्यात तीन पत्रकार सापडलेत ना. ही कोणती पत्रकारिता आहे? सो मला असं वाटतं की मी हा सगळा दौरा पूर्ण करून मी आता मुंबईला जाईन. वीस तारखेला माझा विदर्भाचा दौरा सुरू होईल. बघू काय विघ्न आणतात ते आणि ते विघ्न त्यांच्या गळ्यात कशी घालता येतील ते आम्ही पाहू.
संविधान बदलण्याचा जे मुद्दा तुम्ही मांडता ते भाजपच्या खासदारांनी सुरुवातीला बोललो होतं. भाजपवाले पण म्हणतात की हे फेक नॅरेटिव्ह विरोधकांनी सेट केलेलं आहे.
नाही, मी त्याशी बोललो ना, सोलापूरला पण हेच सांगितलं की भारतीय जनता पक्षाच्या एका माणसाने नाही सांगितलं, चार पाच लोकांनी सांगितलं तेव्हा बोलून झालं ते.
महा-
काही असतात मूर्ख, त्याला काय करणार तुम्ही? पण ती गोष्ट त्यांना शेवटपर्यंत खोडता नाही आली. तुम्हाला आठवत असेल शिवतीर्थावरचं, शिवाजी पार्कवरचं माझ्या भाषणामध्ये मी तेव्हा पण हे बोललो होतो की संविधान बदलणार नाही हे तुम्ही स्पष्ट करा. आठवतं ना तुम्हाला? मी त्या भाषणामध्ये सांगितलं होतं मी, पण ते शक्य नाही झालं त्यांना.
मराठा आरक्षणाबाबत मराठा आरक्षणाबाबत तुम्ही जे वक्तव्य केलंय ते महाराष्ट्राला समजलं नाही बहुतेक, आणि सर्व राजकारण्यांना सुद्धा बहुतेक ते कळलं नाही.
आता सध्या आता सध्या असं झालं आहे की
जे काही संधी आहेत त्या या पोरांना दिल्या गेल्या नाही म्हणून हे पोरं आपले रोजगारासाठी तडफड करतात. हे विरोधकांनी समजून सुद्धा न समजण्याची वक्तव्य भूमिका घेतली त्यांना.
नाही, मला असं वाटतंय मला असं वाटतंय विरोधकांच्या आधी पत्रकार, मराठा समाजाला आरक्षणाला राज ठाकरेंचा विरोध ही पहिली बातमी कोणी लावली ना, तिथून पुढे गेलं ना सगळं प्रकरण. राज ठाकरे विरुद्ध मराठा समाज ह्या बातम्या कोणी लावल्या? म्हणजे पहिल्या बातम्या इथून आल्या, बरोबर आहे. आणि मग बातम्या आल्यावरती ज्यांना जे हवं होतं किंवा ज्यांनी जे सांगितलं होतं त्याप्रमाणे त्यांनी बातम्या लावल्या, ते समोर आलं, उघड झालं.
आता तुम्हाला
म्हणजे मला एका गोष्टीचं समाधान आहे या अख्ख्या दौऱ्यामध्ये की ह्यांचं नेमकं काय चाललंय हे किमान उघड झालं. आणि ह्यांच्या पुढे ह्याच्या पुढे ते काय करणार आहेत ना हे आता लोकांना कळेल.
तुम्हाला विरोध.
आपली भूमिका.
करणारे लोक मोर्चामध्ये आले, तुम्ही म्हणताय की ते राजकीय पक्षांचे पदाधिकारी होते,
जी भूमिका आहे,
हो, माझ्याकडे फोटो आहेत. हा,
पण असं असताना सुद्धा तुम्ही त्यांच्यासोबत चर्चेची तयारी दाखवली, त्यांच्याशी बोललात सुद्धा.
तोपर्यंत मला माहित नव्हतं. ते पहिल्यांदा जेव्हा झालं ना त्या धाराशिवला, तोपर्यंत मला काहीच माहित नव्हतं. मला वाटलं मी त्या खाली ते काही घोषणा देत होते म्हणून मी खाली आलो. म्हटलं या वरती, बोलायचं ना माझ्याशी, वरती या. ते वरती यायच्या खालतीच गेले.
यापूर्वी आर्थिक निकषावर दिलेलं ते आरक्षण टिकलेलं नाही, सुप्रीम कोर्टापर्यंत टिकलेलं नाही. मग आता नवीन काय
मला बघा, प्रश्न असा आहे, मला मला एवढंच म्हणायचं आहे, हा खाल आपण ज्याला आपण आर्थिकदृष्ट्या जो मागासलेला आहे त्याला वरती आणलं पाहिजे असं सगळ्यांची इच्छा आहे ना?
बरोबर,
आहे ना? समजा माझी इच्छा आहे, मी शरद पवारांची मुलाखत घेतली होती पुण्याला, काढून बघा. हा प्रश्न मी त्यांना विचारल्यावरती त्यांनी सांगितलं होतं आर्थिक निकषावरतीच आरक्षण दिलं गेलं पाहिजे.
तर ते टिकत नाही ना, टक्क्याच्या आत टिकत नाही, बावन्न टक्क्याच्या आत.
टिकत म्हणजे कोणी टिकवायचं नाही, टिकवायचं कोणी टिकवायचं? शेवटी शेवट हे बघा, प्रश्न असा आहे, शहाबानू प्रकरणामध्ये जर समजा सुप्रीम कोर्टाचा निर्णय फेटाळण्याची ताकद जर लोकसभेमध्ये आहे तर लोकसभाच आहे ना.
आणि आपल्याकडे ईडब्ल्यू एस आहेच,
एक
उद्धव ठाकरे हीच भूमिका घेतली की ते म्हणले की आरक्षणाची
पन्नासच्या वर. सर सर
पन्नास टक्क्याची कॅप उठवणं,
मर्यादा वाढली पाहिजे.
साहेब एक
हा
उद्धव ठाकरे हीच भूमिका घेतली की आरक्षणाची मर्यादा वाढली पाहिजे तरच ते आरक्षण देता येईल.
तुमची त्याच्याबद्दल काय भूमिका? म्हणजे पन्नास टक्क्याची कॅप उठवणं
हा
हा
जी आहे, मर्यादा पन्नास टक्क्याची वाढवणं, केंद्राच्या हातामधला हा निर्णय आहे, या संदर्भात तुमची भूमिका काय?
मला बघा, मला असं वाटतं की खरी गरज कोणाला आहे ना ते पहिलं तपासणं गरजेचं आहे. कळलं का? हे तुम्ही टक्क्यात जाऊच नका. या टक्क्याला काय अर्थ आहे?
सर, ब्लू प्रिंट सर तुम्हाला आता उत्तर प्रदेश
निवडणुका आल्या की भाजपकडनं सातत्यानं आरक्षणाचे वादे केले जातात.
मला नाटकीन
धनगर आरक्षणाच्या बाबतीत सुद्धा त्यांनी असाच पद्धतीचा मागच्या निवडणुकीच्या आधी त्यांनी वादा दिला आणि त्यानंतर पाच वर्ष हा मुद्दा तसाच राहिला. भाजप सुद्धा या जातीय राजकारणाचा वापर करते असं वाटतंय तुम्हाला?
केलाच ना, त्यांनी पण केलाच की. माझं तेच तर म्हणणं आहे ना की हे सगळे मिळून, परंतु या सगळ्या ह्याच्यामध्ये आता गेल्या लोकसभेनंतर जे सुरू झालंय त्याच्यानंतर काय शरद पवारांची राष्ट्रवादी आणि उद्धव ठाकरेंचा काय जो गट जो असेल तो, हे ज्या हिरिरीने पुढे आलेत विष पसरवायला, ते जरा जास्तीच आहे.
बरं साहेब,
सर ब्लू प्रिंट
नाही, पण आत्ताच्या घडीला आत्ताच्या घडीला सर
लोक लोकसभा निवडणुकीच्या वेळेस, एक मिनिट एक मिनिट
विधानसभेसाठी त्याच्यात तुम्ही काही सुधारणा करणार आहेत का जी जुनी?
सुधारणा चालू आहे.
साहेब, लोकसभा निवडणुकीच्या वेळेस मनसे नरेंद्र मोदी दिल्लीत पाहिजे म्हणून त्यांच्यासोबत होतं.
सर, ज्यांना खरी गरज आहे,
आता विधानसभेला तुम्ही महाराष्ट्रभर दौरा करतायत, विधानसभेच्या काही उमेदवारी सुद्धा तुम्ही जाहीर केल्यात मनसेच्या. मग महाराष्ट्रात आपल्याला एकनाथ शिंदे, फडणवीस, अजित पवार नकोत का?
प्रश्न असा आहे ना, काय आहे, तीन लोकांची एक कंपनी आहे, त्यांचे त्यांचे स्टेक ठरलेले नाही आहेत, कुठून चौथा पार्टनर घेणार? हा,
महाराष्ट्रात खरी गरज ज्यांना, आरक्षणाची खरी गरज ज्यांना आहे त्यांना दिलं पाहिजे. पण मराठा समाज जी आरक्षणाची मागणी करते तर त्यांना आरक्षणाची गरज आहे असं तुम्हाला वाटतं का सध्या?
जो गरीब आहे त्याला असणारच ना, कळलं का?
नाही, मराठा म्हणून
मराठा काय आणि बरोबर आहे, इथे उभे राहून सांगा यांची जात कुठची, सांगता येईल का यांची जात कुठची, सांगता येईल का? नाही ना. आपण कशाला फोड करतोय?
त्या जातीचं आंदोलन सुरू आहे म्हणून हा
हो, पण म्हणूनच माझं तेच म्हणणं होतं. आता मागच्या वेळेला पण मी आठवत असेल तर तुम्हाला जरांगे पाटलांचं आंदोलन चालू असताना तिथे बोललो होतो ना मी, होतात ना तुमच्यापैकी कोणी तिकडे, की तो टेक्निकल प्रॉब्लेम आहे. आणि जर कसं आहे, हा फक्त महाराष्ट्रातल्या मराठा समाजाचा विषय येत नाही. एक जर विषय आला तर बाकीच्या राज्यांमधल्या जे इतर जाती आहेत त्यांचाही विषय येतो बरं, आणि ते बाकीच्या राज्यांमध्ये कोणी काढायला तयार होत नाहीयेत.
जरांगे जाती आंदोलन
जातीय मतांचं जाती मतांचं राजकारणच सगळे पक्ष डोळ्यासमोर घेऊन येतात ना. सगळ्या पक्षांचा एकच अजेंडा दिसतो, जाती हे राजकारण.
हे बघा, माझं असं म्हणणं आहे, माझं सांगणं कोणाला आहे, राजकीय पक्षांना नाहीये, माझं सांगणं समाजाला आहे की हे जे विष कालवत आहेत ह्या विष कालवण्याला तुम्ही थारा देऊ नका, एवढंच फक्त माझं म्हणणं आहे. कारण ह्याच्यामधले काही जे मुठभर आहेत हे फक्त पेट, हे तुम्हाला सांगतो साडेतीन महिन्यानंतर ना हे कोणी नसणार, यांचं काम आटपलेलं असेल. विषय नीट समजून घ्या.
जरांगेंचं आंदोलन संपुष्टात.
आणि बघा, तुम्ही माझ्याकडनं काही बदलून घ्यायचा प्रयत्न करत असाल मी बोलीन पण, पण इतके अज्ञानी पण दाखवू नका. हा,
काल तुमच्या राज्यसभेत तोडगा काय आहे?
राजकारण नाही, नाही,
काही संबंध नाही, मात्र आम्हाला इशारे आणि धमक्या देऊ नका. तुम्हाला जर धमक्या द्यायच्या असतील तर फडणवीस आणि महाराष्ट्र द्रोह्यांना द्या असं संजय राऊत म्हणाले.
कोणाला? नाही नाही, ती शरद पवारांची सोंगटी आहे ती, करवली त्यांच्या अमंगल कार्यातली करवली आहे ती, कळलं का? हे उंबरठ्यावरती बसून तिकडेच आयुष्य झिजवणार.
सर, तुम्हाला उत्तर प्रदेश, बिहार आणि महाराष्ट्र याच्यातल्या राजकीय पटल जो आत्ताचा आहे त्याच्याविषयी तुम्हाला काय म्हणायचं आहे?
काय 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 सॉरी,
एकूण जो बिहारचा आणि महाराष्ट्राचा जो राजकीय पट आहे त्याच्याविषयी तुम्हाला काय म्हणायचं आहे का? कारण त्याचं जे
नाही, त्यांच्यासारखं त्यांच्यासारखा पट आपण निर्माण करतात इथे लोक. असा महाराष्ट्र तुम्ही पाहिलात का हो? जरा मला जरा सांगा. तुमच्यातलं आता माझ्याकडनं काय वधून घेणं आणि तुम्हाला काय छापणं बिपणं हा जरा आपण बाजूला सारू, पण एक पत्रकार म्हणून तुम्ही इतकी वर्ष या सगळ्या फील्डमध्ये आहात, मराठवाड्यामध्ये आहात, असा होता का हो महाराष्ट्र? हा, बाकी सगळं ठीक आहे, राजकारण होत राहील, बाकीच्या सगळ्या गोष्टी होत राहतील, एकदा काहीतरी आपण स्वतःला पण विचारलं पाहिजे ना, असे होतो का आपण?
पण राजकारणी सुद्धा बदललेले आहेत.
म्हणजे आता कसं आहे, महापुरुष जातीमध्ये वाटून घ्यायचे, संतांची आडनाव बाहेर काढायची, हे असं नव्हतं कधी.
हे तर
हे ज्यांना त्याच्या मागून जे त्यांना राजकारण जे खेळायचंय तेच हे सगळे उद्योग करतायत.
पण राजसाहेब, राजकारणी सुद्धा त्यावर डिसेंट होते, राजकारणी सुद्धा बदललेले आहेत आता.
थोडक्यात साहेब, ठाकरे आणि पवार ठाकरे आणि पवार हे
हो,
राजकारण्यांना सुद्धा हे जातीचे संघर्ष हवे आहेत.
परिस्थिती
म्हणजे लोकही बदलले, महाराष्ट्रही बदलला, नेते बदलले.
नैतिकता सं
आता मी परत तेच सांगतो, पत्रकारही बदलले,
नक्कीच बदलले.
बरोबर ना?
तुम्ही
हा, सगळ्यांनी
पत्रकार पत्रकार खेळणे झाले, खेळणे आणि
बोलू द्या, बोलू द्या.
पवार आणि ठाकरे यांच्यामुळे जर परिस्थिती बिघडते असं तुमचं म्हणणं आहे, तर मग शिंदे असतील, फडणवीस असतील किंवा अजित पवार असतील, यांची नेमकी भूमिका काय आहे या परिस्थितीत?
हे बघा, मी तुम्हाला एक गोष्ट सांगू का, या सगळ्या याच्यामध्ये सगळ्यांनीच या जातीचे समीकरण ह्याच्या अगोदर आखली, पण हे ज्या प्रकारचे तीव्रपणे जे विष कालवत आहेत असं मी तुम्हाला एक अजित पवारांबद्दल एक गोष्ट तुम्हाला सांगतो. हे ज्या वेळेला शरद पवार ज्या वेळेला बरोबर होते ते बरोबर, आणि पवारांचं हे सगळं राजकारण सुरू होतं ना जेव्हा, बरोबर, ते जेम्स लेन बिम्स लेन, मी तुम्हाला नक्की खात्रीलायक सांगतो, अजित पवार कधी जातीच्या राजकारणामध्ये कधी पडले नाहीत, एवढं निश्चित. बाकी माझे अनेक मतभेद असतील, माझे असतील, अनेकांचे असतील, पण जी जी योग्य गोष्ट आहे मला असं वाटतं ते कधी जातीच्या बाबतीत आजपर्यंत त्याचं कधी कधी वक्तव्य पण ऐकलेलं नाही आणि ते कधी या बाबतीत भानगडीत कधी पडलेलं नाही.
मग एकीकडे होत असताना सर राहुल गांधी आणि बाकीचे नेते सुद्धा जातीनिहाय जनगणनेची मागणी करतात.
मी मी परत तुम्हाला तेच सांगतो, जात तुमची काय जात असेल मला माहिती नाही, पण जात तुमची तुम्हाला प्रिय असेल, दुसऱ्या जातीबद्दल विद्वेष पसरवू नका, एवढंच माझं सांगणं आहे ना. आपण तीच तीच रेकॉर्ड घासतोय की नाही मगापासून,
बरोबर.
हा, तेवढंच माझं म्हणणं आहे. जातीचं राजकारण हे काही नवीन नाहीये महाराष्ट्राला आणि देशाला, पण ह्या प्रकारचं राजकारण तुम्ही ह्याच्या अगोदर कधी पाहिलं नसेल.
सर, आरक्षण या मुद्द्यावर
यातून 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 बाहेर कसं पडायचं हा एक विषय आहे.
जरांगे पाटलाविषयी असं म्हटलं की तुम्ही अंतरवलीला गेल्यानंतर तिथे तुम्ही त्यांना सांगितलं होतं. या वक्तव्यावर उत्तर देताना जरांगे पाटील असंही म्हटले की ते त्यांनी माझ्याकडे ऐकून घेतलं, ऐकल्यानंतर असं म्हटलं की असं असेल तर मराठा समाजाला राजकारण आरक्षण मिळालं पाहिजे.
हे बघा, माझं मी तुम्हाला परत
आणि दुसरं, आज त्यांनी आणखीन एक असं वक्तव्य केलंय आपल्या वक्तव्यानंतर की आता राज ठाकरे यांच्या विरोधात आंदोलन करू नका, गरज पडली तर मी मुंबईला जाऊन राज ठाकरेंची गचुंडी पकडेन.
गचुंडी, अच्छा, हे त्यांचे शब्द आहेत का तुम्ही कोणी भरलेत?
हा, त्यांचे शब्द आहेत.
अच्छा, मग मी त्यांच्याशी भेटल्यावरती बोलीन त्यांच्याशी.
सर, आरक्षण या मुद्द्यामुळे
एक मिनिट, पहिली गोष्ट मला पूर्ण तर करू देत रे. एखादा एक प्रश्न विचारल्यावरती लगेच दुसरा काय प्रश्न विचारत आहे? हा, त्याच्यात ते काय बोलले?
हा,
गचंडी.
मुळात पहिली गोष्ट लक्षात घ्या, हे काही त्यांनी पाठवलेली माणसं नव्हती, बरोबर आहे? आणि कोण माणसं होती हे मी तुम्हाला मगाशी सांगितलं ना. आपण का परत तेच तेच बोलतोय? मी बसलोय म्हणून तेच तेच विचारताय का तुम्ही?
नाही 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 त्यांचं आजचा
की प्रश्न संपलेत? नाही, झालं, आता संपला विषय. मी मगाशी तुम्हाला सांगितलं त्याप्रमाणे त्यांची माणसं नव्हती, हे काय त्यांच्या बरोबरचे आंदोलन करते नव्हते, हे शरद पवार आणि उद्धव ठाकरेच्या बरोबरची माणसं आहेत ही. त्याच्याबद्दल काय बोलायचं मगाशी बोललोय मी.
सर, अशा परिस्थितीमध्ये आता आपण मग पुढे जायचं कसं?
ते का बोलत नाहीत मग?
कारण हे जर त्यांचा जर दंगल घडवण्याचा कट आहे किंवा या सगळ्या जाती द्वेष वाढवायचा प्रयत्न आहे, अशा परिस्थितीत काय केलं पाहिजे?
बघू आता. तुम्ही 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 सगळे चांगले पत्रकार आहात असं मी समजतो.
नाही, तुम्ही सांगितलं पाहिजे सर.
नाही सर, मनसे किती जागा लढवेल पूर्ण राज्यामध्ये?
अलर्ट राहा, अलर्ट राहा.
वरती संपूर्ण बांगलादेश याच्यामध्ये हिंसाचार झाला, हिंदूंच्या घरावरती तिकडे अटॅक होत आहेत, ते जर शरण आले भारतात तर त्यांना तुमचा पाठिंबा असेल?
कोणाला? नाही नाही काय अहो, सगळ्या सगळ्या देश सगळ्या जगाची काय गोष्टी आपण व्हायच्यात का?
बांगलादेशी हिंदू
त्यांचं त्यांना बघू देत ना.
बरं राजसाहेब, आता एक शेवटचा प्रश्न, या सगळ्यांमध्ये शेवट काय बघता?
ब्रिजभूषण सिंहांना सर, ब्रिजभूषण सिंहांना जे तुम्ही पत्र लिहिलं होतं.
आरक्षणाचा लढा असेल, जातीचा लढा, एक दोन मिनिटं बसा.
नाही, पुढे बोला.
या सगळ्यांचा शेवट कसा बघताय तुम्ही महाराष्ट्र कसा?
बघू.